नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा इथं आपण काय घेतलं, इथं घेतले फ्लावर. बघा कट करून घेतलेली फ्लावर आहे की आज काय बनवायचे. अहो याच्या आधी तुम्ही कधी अशी रेसिपी केली आहे का फ्लावरची? आपण भरपूर करतो, भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करतो फ्लावरच्या, पण ह्या पद्धतीने तुम्ही कधी केली का हो? अहो चक्क मिक्सरच्या बाउलमध्ये इथं मी फ्लावर टाकले पहा. आता तुम्हालाही प्रश्न पडला असन, मिक्सरच्या बाउलमध्ये फ्लावर. इथं 2-3 हिरव्या मिरच्यासुद्धा टाकल्या, 4-5. लसूण बी अगदी भरपूर टाकला आहे. आणि इथं टाकायचं आहे आता रवा. तुम्हालाही प्रश्न पडला असन फ्लावरमध्ये रवा, मग पाहता खरं नवीनच रेसिपी आहे ही, की तुम्ही यापूर्वी कधी न केलेली अशी ही रेसिपी आहे. आणि केली असली तरी मला सांगा, पण बहुतेक नसन केली अशी. आता इथं रवा टाकून घेतलेला आहे. चला आता आपण हे वाटून घेतले. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला आरबट चरबट हे वाटायचं आहे बरं का. अगदी आरबट चरबट आहे, जास्त बारीकसुद्धा नाही आहे. दुसरंही वाटून घेतलं आणि रवाही त्याच्यात घातला आहे. एक वाटी रवा टाकलेला आहे. आता काय टाकायचं आपल्याला, संपूर्ण वाटण वाटून झालं. इथे 2 मोठे कांदे घेतलेले, ते सुद्धा मी टाकून देते. अगदी बारीक कट करून घेतलेले आहेत कांदे. काय कट करताना दाखवले नाही, कारण की कांदे हे सगळ्यांनाच कट करता येतात. अगदी मुठभर कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घातलेली आहे बघा, अगदी पालेदार. आता इथं एक वाटी तांदळाचं पीठ आपल्याला घालायचे आणि एक वाटीला कमी बेसन पीठ, हावरी तीळ घालायचे आपल्याला. याच्यात कमीत कमी 2 चमचे हावरी तीळ घालणार आहे. हावरी तिळाचे भरपूर फायदे आहेत. आणि इथं टाकणार आहे चवीपुरतं मीठ. आपल्या अंदाजे मीठ टाकून घ्या. आणि आता टाकणार आहे हळद. हळद आहे आपली थोडीशी टाकायची, म्हणजे छान कलर येतो. इथं 1 चमचा जिरीसुद्धा मी टाकलेली आहे. आता धना पावडरही टाकून घेतलेली आहे पहा. धना पावडरने अगदी छान सुगंध असा येतो आणि चव अगदी अप्रतिम अशी लागते. चला आता हे आपला ओलंच आहे, त्याच्यामुळं आपल्याला आधी हे मिक्स करून घ्यायचे आणि मग जसं पाणी लागन तसं हे मिक्स करायचे बरं का. पाहू शकता पाण्याची शक्यतो एवढी गरज पडत नाही आहे.
बघा, बराच आपला गोळा हा तयार होत आला आहे बिगर पाण्याचाच. आता याच्यात मी थोडंसं पाणी यूज करणार आहे बरं का. आणि अगदी छान गोळा हा तयार करून दाखवणार आहे तुम्हाला. खायला अप्रतिम, अगदीच पौष्टिक, हेल्दी म्हणतात नाही रेसिपी अशी आहे. आणि अगदी मुलंसुद्धा आवडीने खातील. अगदी छान असा गोळा मी आता तयार करणार आहे त्याचा. बघा, अगदी गोळा मस्त झाला आहे हा मळून. आता आपल्याला याला 10-15 मिनटं तरी झाकून ठेवायचे, म्हणजे आपला रवा अगदी छान फुगतो. हे बघा, मस्त झाला आहे गोळा तयार. आणि आता मी टाकणार आहे त्याच्यात ओवा. ओवा टाकून पूर्ण मिक्स घेणार आहे करून पुन्हा. ओव्याने अगदी छान सुगंध येतो. पुन्हा गोळा आपला मळून घेणार आहे मी आता. पुन्हा त्याला एक जीव असा करायचा आहे आपल्याला. अगदी छान पद्धतीने मळून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा सुगंध संपूर्ण त्याच्यात दरवळतो आणि खायला बी अगदी अप्रतिम अशी रेसिपी लागते. चला आता इथं मस्त कॉटनचा रुमाल घेतला आहे, ओला करून घेतलेला आहे बघा. तो आता मी पोलपाटावर आथरून घेते. संपूर्ण रुमाल आथरून घ्यायचा. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, खूप पौष्टिक हेल्दी अशी आहे आणि तेल वगैरे सुद्धा एवढं लागत नाही. हे बघा, इथं आपल्या मापाचा गोळा घेतला आहे. तुम्हाला किती मोठं करायचं किती छोटं करायचं त्या पद्धतीने तुम्ही पिठाचा गोळा घेऊ शकता या. आणि असं असं चौखून असं थापून घ्यायचं त्याच्यावर. अगदी मस्त असे धपाटे आपल्याला बनवायच्यात. मग मला सांगा, ह्या फ्लावरचे धपाटे तुम्ही कधी केले का हो? अहो एकदा करून तर पहा, फ्लावरची भाजी करायला विसरसान तुम्ही. आणि इथं मस्तपैकी असे होल पाडून घेतलेत बघा मी. होल आपल्याला का पाडायचे, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला छान पद्धतीने अगदी तेल सोडता येते हो का. आपल्या साध्याच तव्यात, असं नाही की त्याला पॅन वगैरे लागतो, साध्या तव्यात भाकरीचा तवा आहे, मी तोच घेतलेला आहे आणि त्याच्यातच करणार आहे बघा. काही चिकटणार नाही, काय नाही, आणि टाकल्यावर बी सरकणी निघणार आहे बघा.
आता त्याच्यावरून त्या होलांमध्ये आपल्याला सोडायचे तेल बरं का. बघा आता असं साधारण वरूनही टाकायचं आणि होलांमध्ये बी सोडायचं तेल, की आपली खालची बाजू अगदी मस्त अशी त्याची खरपूस अशी भाजते आणि भाजायला बी टाईम नाही लागत आणि कलरही खूप छान. 1 मिनटं झाकण ठेवायचं, पुन्हा बघा किती छान कलर आला आहे. आता मी त्याला पलटी करते बरं का. पलटी करायच्या आधीच एवढा सुंदर कलर आला आहे त्याला पहा. आणि पहा आतासुद्धा किती सुंदर कलर दिसतं आणि ते दिसायला बी सुंदर दिसतं आणि खायला बी खूप चवदार अप्रतिम होतं. अगदी छान पद्धतीने ते भाजलं गेलं आहे बघा. बघा किती सुंदर दिसते, अप्रतिम वाटते ना छान. मैत्रिणी, व्हिडिओ जर इथपर्यंत बघितला असेल तर नक्कीच मी शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटतं एक लाईक एक सबस्क्राईब करा कुणी नवीन असेल त्यांनी. आणि तुम्ही कुठून बोलता, कोणत्या गावातून बोलता, कोणत्या देशातून बोलता हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोचला आहे. चला आता याच्यावर बी 1 मिनटं झाकण ठेवूया. मी तुम्हाला 2-3 करून दाखवणार आहे, बाकीचे नंतर करणार आहे बघा. असे पटापट होतात बघा, किती छान रंग आला यालासुद्धा. आणि खरंच मैत्रिणींनो खूप छान होता तो, खूप पौष्टिक पाहू शकता. हे बघा, अगदी तुम्ही चहासोबत खा, सॉसबरोबर खा, दह्याबरोबर खा, अगदी खोबऱ्या शेंगदाण्याची चटणी बनवा त्याच्यासोबत खा, खूप छान. अगदी तसे खाल्ले ना तरीही अप्रतिम अशा ह्या लागतात. पहा बरं, आवडला का तुम्हाला आजचा व्हिडिओ? कसा वाटला मैत्रिणींनो नक्कीच मला सांगा की आजचा तुम्हाला धपाट्यांचा व्हिडिओ कसा वाटला. मग चला आपण उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.